कृष्णात, विखे पाटील घराण्यातला पुढच्या वारसदारापाठोपाठ आता मोहिते पाटील घराण्याचा तिसरी पिढी भाजपमध्ये प्रवेश करतीये. कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे, काय अधिक माहिती आहे सध्या?
ज्या प्रकारे सुजय विखे पाटलांना भाजपमध्ये आणण्यामध्ये सर्वात मोठा वाटा गिरीश महाजन यांचा होता, त्याचप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटील देखील भाजपमध्ये कशा पद्धतीने येतील याची व्यूहरचना देखील गिरीश महाजन यांनी टाकल्याचं समोर होतंय. कारण भाजपमध्ये प्रवेश करण्यापूर्वी ते शिवनेरी बंगल्यावर गिरीश महाजन यांची भेट घेण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांच्या या भेटीमध्ये या दोघांच्यामध्ये चर्चा देखील होते. राजकीय स्वरूपाची ही चर्चा आहे आणि काही वेळातच इथून ज्यावेळी वानखेडे स्टेडियमवरील गरवारे हॉलमध्ये जातील त्यावेळी तो पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो आहे तो होणार आहे. ते आता बाहेर पडतायत आणि माध्यमांशी देखील बोलतील. नक्कीच एक प्रकारचं एक जे वातावरण आहे ते तुम्हाला पाहायला मिळतं की या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटील जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत आणि माध्यमांशी संवाद साधतायत. तर काय सांगाल या संदर्भात? असं एक गिरीश सर, काय सांगाल?
हा
गिरीश महाजन आता सुजय विखे पाटलानंतर आता तुम्ही देखील रणजितसिंह मोहिते पाटलांना आणण्यामध्ये मोठा वाटा उचलला आहे, काय सांगाल?
नाही, मी सांगितलं की राज्यामध्ये अनेक नेते अजून वेटिंग लिस्टवर आहेत. जसे दिग्गज नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचे आहेत, की ते भारतीय जनता पक्ष येण्यासाठी उत्सुक आहेत. आता आपण बघा, दररोज एक एक दिवस करत एक एकाचा प्रवेश या ठिकाणी होईल. आज झाला, उद्या दुसऱ्याचा असेल, परवा तिसऱ्यांचा असेल. पण तो लोक आता राष्ट्रवादी काँग्रेसला काँग्रेसला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे जे अतिशय मातब्बर नेते आहेत राज्यातले, नेते तर आहेत, पण त्यांचे मुलं जे आहेत ते अतिशय सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यांना पुढे भरपूर त्यांच्याकडून आम्हाला राज्याला अपेक्षा आहेत. असे सगळे तरुण कार्यकर्ते, नेते आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत.
कोणतं आश्वासन दिलेलं आहे त्यांनी?
अजिबात नाही, कुठेच मी आधीच सांगितलं, आपण कालही बघितलं असेल की कुठली टर्म कंडिशन याची काही नाही, कुठलंच त्यांचं अटी शर्ती विना ते या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
आता पुढचं कुठलं घराणं आहे जे भाजपमध्ये येईल?
बघा, एक दोन दिवसामध्ये अजून आपल्याला कळेल, सस्पेन्स आहेत.
फक्त घराणेच फोडताय की आणखी काय? तर हे होते गिरीश महाजन ज्यांनी सांगितलेलं आहे की आणखी बरेच काँग्रेस राष्ट्रवादीमधील कार्यकर्ते, नेते जे आहेत ते भाजपमध्ये येण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही अशा प्रकारचं नेत्यांचं पक्षांतर जे आहे ते भाजपमध्ये येणाऱ्या काळामध्ये होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
निश्चितपणे कृष्णात, ज्या ठिकाणी सुजय विखेंचा प्रवेश झालेला होता त्याच ठिकाणी आता या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारण कोण कोण मोठे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि काय स्वरूप असणार आहे या कार्यक्रमाचं?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, त्याचबरोबर गिरीश महाजन स्वतः आहेतच, इतर जे मंत्री भाजपचे आहेत ते देखील सहभागी होणार आहेत या कार्यक्रमामध्ये. आणि अत्यंत मोठ्या स्वरूपात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम भाजपनं घातलेला आहे. जशा पद्धतीनं सुजय विखेंचं लॉन्चिंग करण्यात आलं त्याच पद्धतीनं रणजितसिंह मोहिते पाटलांचं लॉन्चिंग हे जबरदस्त राहिलं पाहिजे सर्व माध्यमांच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर एकंदरीत एक लोकसभा निवडणूक आहे, एक हवा तयार केली पाहिजे, वातावरण तयार करण्याचं काम भाजप या निमित्तानं करताना दिसून येत आहे.
धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीबद्दल.